लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शिवसेनेच्या ठाकरे गटात रस्सीखेच चालू होती. या जागेबाबत अद्यापसुद्धा निर्णय झालेला नाही. अशातच शिवसेनेच्या ठाकरे गटानं 2 दिवसापूर्वी त्यांच्या लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आणि यामध्ये 17 उमेदवारांची नावं असून यात सांगलीच्या जागेचा सुद्धा समावेश आहे. ठाकरे गटानं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगलीतून लोकसभेची उमेदवारी दिली, परंतु या उमेदवारीला काँग्रेसनं विरोध केला. काँग्रेसचे नेते विशाल पाटील हे सांगलीतून लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करत होते. त्यास पलूस कडेगावचे आमदार विश्वजीत कदम यांच्यासह स्थानिक काँग्रेस नेत्यांचा पाठिंबा देखील आहे. परंतु ठाकरे गटानं या जागेवरून त्यांचा उमेदवार जाहीर केला असल्याने महाविकास आघाडीत तणाव निर्माण झाला. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत तिढा निर्माण झालाय. यावरून शिवसेनेच्या शिंदे गटानं महाविकास आघाडीवर टीका केली. शिंदे गटाचे प्रवक्ते आणि आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी सांगलीच्या जागेवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्षात भांडण लावले. ही शरद पवारांची खेळी असून ठाकरे गट त्या खेळीत त्या चालीत अडकला. संजय शिरसाट म्हणाले, ज्या सांगलीत शिवसेना उबाठा पक्षाचं अस्तित्व नाही, जी जागा ते कधी लढले नाही, त्या जागेवर उबाठा गट आणि काँग्रेसमध्ये तिढा कसा काय निर्माण होईल? मुळात हा तिढा निर्माण व्हावा म्हणून ठरवून केलेली खेळी आहे. उबाठा गटाचं सांगलीवर कसलेही प्रेम नाही. ज्याला त्यांनी सांगलीतून उमेदवारी दिली तो डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील काही उबाठा गटाचा कार्यकर्ता नाही. ज्याच्यासाठी उबाठा गट आग्रही भूमिका मांडतोय तो चंद्रहार पाटील शिवसैनिकही नाही. खरं तर ही शरद पवारांनी खेळलेली खेळी आहे आणि त्या खेळीत उबाठा गट फसलाय. उबाठा गट आणि काँग्रेसनं भांडायचं आणि शरद पवारांनी लांब बसून मजा बघायची असं संजय शिरसाट म्हणाले असले तरी या पाठीमागं जयंत पाटील असावेत असा संशय जाणकार व्यक्त करत आहेत. महाविकास आघाडीत नेमकं चाललंय तरी काय? महाविकास आघाडीत काँग्रेसला कोणतंच स्थान उरलेलं नाही का? तेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. खरं तर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार तयार झालं तेव्हा सरकारमध्ये काँग्रेसचे सर्वात कमी आमदार होते, म्हणजे 44 आमदार होते आणि त्यामुळे सरकारमध्ये त्यांना दुय्यम स्थान मिळाले. साहजिकच मंत्रिमंडळात सुद्धा त्यांना कमीच जागा मिळाली. पण नंतरच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. राष्ट्रवादी आणि शिवसेनासारखे मजबूत पक्ष फुटले, पण आज अखेर काँग्रेसमधील एकही आमदार फुटला नाही. आजही काँग्रेसचे 44च आमदार आहेत. त्यामुळे 2019मध्ये धाकटा भाऊ असणारा काँग्रेस पक्ष 2024मध्ये महाविकास आघाडीमध्ये आपोआपच मोठा भाऊ झाला. पण तरीही जागा वाटपाच्या बाबत काँग्रेसला पडती बाजू घ्यावी लागते. 2014 नंतर देशात काँग्रेस पक्ष रसातळाला गेला होता. 2019च्या लोकसभेत तर विरोधी पक्षनेतेपद मिळेल इतक्या सुद्धा जागा काँग्रेसला जिंकता आल्या नव्हत्या. याच मोदींच्या लाटेत राष्ट्रवादीचंही नुकसान झाले. 2019 साली राज्यात राष्ट्रवादीचे 4 तर काँग्रेसचा एक खासदार जिंकला होता. त्यामुळे आकड्यांच्या खेळात राष्ट्रवादी इथंही पुढे गेली. त्यानंतर राज्यात अनपेक्षित आघाडीचा जन्म झाला. महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी झाला. त्याच आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर छोटा भाऊ बनली, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जागांच्या तुलनेत दुसऱ्या क्रमांकावर गेला. तेव्हा शिवसेनेकडे 56 आमदार होते तर राष्ट्रवादीकडे 54 आमदार होते. शिवसेनेकडे 18 खासदार असल्यानं शिवसेनेच महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ झाला होता. पण जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली, 40 आमदार आणि 12 खासदार सोबत नेले, तेव्हा मात्र आकड्यांच्या खेळात ठाकरेंची शिवसेना तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली आणि महाविकास आघाडीत राष्ट्रवादी पहिल्या नंबरवर पोहोचली. पण शिवसेनेची शक्ती क्षीण झालेली असताना सुद्धा ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मुसुंडी मारत 23 जागा मिळवण्यात यश मिळवलं, तर दुसऱ्या बाजूला शरद पवार यांनी आपलं धूर्त राजकारण खेळत 10 जागा मिळवल्या आहेत. शरद पवारांनी जागा निवडतानाच अशा निवडलेल्या आहेत की जिथं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं भक्कम पाठबळ मिळून उमेदवार निवडून येण्याचे चान्सेस जास्त असतील. म्हणजे ठाकरे गट आणि शरद पवार गट यांनी निवडक जागा घेऊन उरलेल्या काँग्रेसला दिल्या असाच याचा अर्थ आहे. आतापर्यंत काँग्रेसचा एकही आमदार फुटलेला नसताना आणि एकेकाळी संपूर्ण भारतावर राज्य केलेल्या काँग्रेस पक्षाला जागा वाटपाबाबत मात्र पडती बाजू घ्यावी लागत. आता खरं तर काँग्रेसला सांगली आणि कोल्हापूर या आपल्या हक्काच्या जागा पाहिजे होत्या, पण स्वतः शाहूराजे यांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढण्याची अट शरद पवारांना घातली होती, त्यामुळे ही जागा आपोआप काँग्रेसला मिळाली. परंतु सांगलीची जागा ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना विश्वासात न घेता बळकावली. आणि तसं पाहिलं तर सांगली हा 2014 पर्यंत नेहमीच काँग्रेसचा गड राहिला. गेली 60 वर्ष इथं काँग्रेसचं वर्चस्व राहिले, पण तरी त्यांना न विचारता न जुमानता परस्पर शिवसेनेनं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि इथूनच वादाची खरी ठिणगी महाविकास आघाडीत पडण्यास सुरुवात झाली.
आणि दुसरी ठिणगी पडली ती म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघात. सांगलीसारखंच इथंही घडलं. भिवंडी लोकसभा ही सुद्धा गेली 57 वर्ष काँग्रेसची सत्ता आहे, तरीही शरद पवार गटानं ही जागा परस्पर बळकावली आणि बाळूमामांना तिकीट देऊन तशी घोषणाही केली. असं सगळं असताना आपल्या सांगली जिल्ह्यातील काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी महाविकास आघाडीत राहावं का असा प्रश्न निर्माण झाला. कारण सांगली जिल्ह्यानं नेहमीच राज्याच्या राजकारणात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. सांगलीतील काँग्रेसच्या नेत्यांनी अजूनही निष्ठासुद्धा प्राणपणानं जपली आहे. तरीही काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी बुळगी भूमिका घेतल्याने विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी दिल्लीपर्यंत जाऊन झगडावं लागत आहे. खरंच आता सांगलीतील काँग्रेसच्या नेत्यांनी विचार करण्याची वेळ आली आहे का की आपली निष्ठा त्यांनी कोणाच्या पायी वाहावी? कारण फुटक्या जहाजात बसून प्रवास करणं ही एक प्रकारची राजकीय आत्महत्याच म्हणावी लागेल. तुम्हाला याबद्दल खरंच काय वाटतं? विश्वजीत कदम यांनी आपली निष्ठा बदलावी का? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.